You're watching Ahmednagar City Channel.
पाच बुलेट मोटरसायकलसह एकूण दहा मोटरसायकल चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद. तेरा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या मोटरसायकली हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की ahmednagar जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या वारंवार घटना घडत असल्याने माननीय श्री राकेश ओला साहेब, पोलीस अधीक्षक ahmednagar यांनी पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा ahmednagar यांना ahmednagar जिल्ह्यातील मोटरसायकली चोरी करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक श्री दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार बापूसाहेब फोलाने, रवींद्र कर्डिले, फुरकान शेख, रोहित मिसाळ, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, विशाल तनपुरे, अमोल कोतकर, संतोष खैरे, उमाकांत गावडे, संभाजी कोतकर यांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या.
ahmednagar जिल्ह्यातील चोरीस गेलेल्या मोटरसायकलचा शोध घेण्याकामी पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे हेड कॉन्स्टेबल फोलाने, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे यांच्या नेतृत्वामध्ये एक पथक तयार करण्यात आलेलं होतं. आज रोजी श्रीगोंदा येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल आल्हाट हा मोटरसायकल विक्रीकरता येणार असल्याची माहिती मिळालेली होती. त्याप्रमाणे पथकाने जाऊन त्याला श्रीगोंदा येथून ताब्यात घेतलेला आहे. त्याने त्याला अधिक विचारपूस करता त्याने आपले दोन साथीदार हर्षद तामाणे व निखिल घोडके यांच्या मदतीने विविध ठिकाणाहून मोटरसायकल केले चोरी केल्याची कबुली दिलेली होती. त्याप्रमाणे त्यांच्याकडनं एकूण दहा मोटरसायकल या जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये पाच बुलेटचा समावेश आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.